नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. आज आपण वकिलांची फीस जर पक्षकाराकडून डुबवली जात असेल तर त्याच्यावर काय मार्ग आहेत याबाबत चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. हा विषय सर्वश्रुत आहे. बऱ्यापैकी हा प्रश्न अनेक वकील बांधवांना सतावत असतो की बाबा पक्षकार फीस जर देत नसतील तर फीस कशी काढायची किंवा काय खबरदारी घ्यायला पाहिजे. आता हा व्हिडिओ केवळ वकिलांसाठीच आहे असंही नाही, प्रत्येक जण हा व्हिडिओ पाहू शकतात. खरं सांगू का, वकिलांमध्ये खूप स्पर्धा झालेली आहे. एकतर स्पर्धा झाल्यामुळे एकतर मॅटर भेटत नाही आणि मॅटर भेटले तर ते टिकत नाही आणि जर टिकले तर पक्षकारांना न्याय मिळवून दिला तरीही ठरलेली फीस पक्षकाराकडून मिळत नाही. अशा एक ना अनेक समस्या वकिलांच्या आहेत. प्रत्येक वकिलांची फीस वेगवेगळी आहे. काही वकील जास्त फीस चार्ज करतात तर काही वकील त्यांच्या तुलनेत कमी फीस चार्ज करू शकतात. त्याच्यामध्ये सिनियर ॲडव्होकेट जास्त फीस घेतात तर ज्युनियर ॲडव्होकेट सिनियर ॲडव्होकेटच्या प्रॅक्टिसच्या तुलनेनुसार कमी घेतात. कायद्याने असं फिक्स फीस ठरवून दिलेलं की बाबा क्लायंटकडून त्यांचे काम करताना फीस किती घ्यायची याचं फिक्स असं ठरलेलं स्ट्रक्चर नाही आहे. त्याच्यामुळे वकील हे त्यांच्या प्रॅक्टिसच्या अनुभवानुसार त्यांच्या पक्षकारांना फीस चार्ज करू शकतात. मला माझ्या एका मित्र वकील बांधवाने प्रश्न विचारला होता की माझ्याकडे एका पक्षकाराचे मुंबई कोर्टातले प्रकरण आले होते. त्यातल्या आरोपीवरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तो मुंबईच्या सेंट्रल जेलमध्ये होता. त्याला पोक्सोमध्ये जामीन द्यायची होती. जामीन देण्यासाठी स्पेसिफिक त्याबाबतची फीस ठरलेली होती. वकील साहेब हे नांदेड येथे कोर्ट प्रॅक्टिशनर असल्यामुळे मुंबई सेंट्रल जेलमधून आरोपीचे वकीलपत्र घेण्यापासून ते जामीनचे प्रकरण न्यायालयात दाखल करण्यापासून पहिली नोटीस, आर्ग्युमेंट, जामीन मंजूर होईपर्यंतचे नांदेड ते मुंबई येथे येणे जाणे पाच ते सहा वेळा झाले होते आणि मुंबईच्या सेंट्रलमध्ये आरोपीला दोन ते चार वेळा भेटून माहिती देखील त्यांच्याकडून कलेक्ट केली होती. जामीन मंजूर केला आणि आरोपीला पोक्सो आणि तीनशे शहात्तरच्या केसमध्ये आरोपीच्या वतीने जामीनदार दिल्यानंतर ठरलेल्या फीसपैकी काही रक्कम पक्षकाराला मिळाली होती तर उर्वरित रक्कम पक्षकाराकडे बाकी होती. जामीन दिल्यानंतर उर्वरित रक्कम पक्षकाराने दिलेली नाही म्हणून वेळोवेळी मागणी केली, परंतु आरोपींनी जेलच्या बाहेर आल्यानंतर फोनच उचलला नाही. तर मग काय करावे, फीस कशी मिळवणार, असा तुमचाही जर प्रश्न असेल की जर पक्षकाराच्या बाजूने निकाल देऊन सुद्धा जर पक्षकार तुमची ठरलेली फीस देत नसतील तर काय करायचे, तर याच प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सर्वप्रथम एक लक्षात घ्या की डॉक्टर व्यवसाय आणि वकील व्यवसाय हे दोन्ही व्यवसाय नोबेल प्रोफेशनचे आहे. आपण देशाच्या प्रती काहीतरी समाजाचे देणे लागतो म्हणून आपण समाजसेवा म्हणून समाज कार्य करत असतो. समाजसेवा बजावत असताना आपण आपली फीज पण घेत असतो. वकील बांधव हे न्यायालयामध्ये पक्षकाराचे काम करून न्यायालयातून पक्षकारांना न्याय मिळवून देतात.
पक्षकाराच्या हिताचा न्याय असतो. त्याच्यामुळे पक्षकाराकडून फीस घेणं हे अपेक्षित आहेच, फीस घ्यावीच लागते. पण वकिली आहे ना, ही प्रामाणिकपणे करणं खूप गरजेचं. आलेल्या पक्षकारांना, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणे हे वकील बांधवाचे कर्तव्य आहे. आणि जे प्रॅक्टिशनर ॲडव्होकेट आहेत त्यांना प्रॅक्टिस करायची असल्यामुळे सर्वजण आपापल्या जबाबदारीने कर्तव्य पार पाडतातच, यात शंका नाही. पण मात्र आताचे अलीकडचे क्लायंट मंडळी फीसच्या बाबतीत फार हुशार आहेत. जेव्हा वकिलाकडे पक्षकार येतात तेव्हा सुरुवात कन्सल्टेशन किंवा कायदेशीर सल्ला मसलतीनं होते. आता लोक तुमच्याकडे येण्याआधी एक दोन वकिलाकडे किंवा कधी कधी दोन चार वकिलाकडे जाऊन विचारपूस करून तुम्ही त्यांच्यासाठी चांगले वकील आहेत का हे पाहूनच मग तुमच्याकडे येतात. आणि वकिलांना पक्षकारांनी त्याच्या केसबद्दल विचार विनिमय केल्यानंतर तुम्हाला तुमची निवड पक्षकार करतात आणि नंतरच केस तुमच्याकडे चालवायला देतात. जर सुरुवातीला तुमच्याकडूनच विचारून पक्षकार दुसरीकडे जात असतील तर अगोदर तुम्ही कन्सल्टेशनची फीस पण घेऊ शकता. माझ्याकडे अनेक जण नुसता सल्ला घेण्यासाठी पण येतात. फीस मागितली की मॅटर ठरवण्यासाठी तुमच्याकडेच येणार आहेत असं म्हणतात आणि मग निघून जातात. आणि त्यातले काही जण परत येऊन मला मॅटर देतात. पण काही जण आमच्या जवळचे वकील आहेत, नातेवाईक आहेत, आमच्या नात्यातले आहेत, मित्र आहेत, मित्राचे मित्र आहेत, असं काहीतरी कारण देऊन ते दुसऱ्या इतर वकील बांधवांकडे मॅटर रेफर करतात. तुम्हाला जर असा कधी कधी अनुभव येत असेल तर त्याच्यामध्ये वेळ वाया जातो. अशा वेळी कन्सल्टेशनचे चार्ज अगोदर घ्यावे लागतात आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे जो क्लायंट आलाय तो तुम्हाला काय प्रश्न विचारणार आहे याची तयारी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि जर तुमचं तसं संपूर्ण प्रिपरेशन असेल तर सुरुवातीलाच कन्सल्टेशनची फीस मागून घेऊ शकता. नंतर केस चालवण्याचे पैसे वेगळे पडतात असं त्यांना सांगायचं की मी अगोदर कन्सल्टेशनची फीस घेईल आणि नंतर कायदेशीर सल्ला देईल असं सांगायचं. आता जे जेन्युइन पक्षकार असतात ते तुम्हाला कन्सल्टेशनचे चार्ज द्यायला तयार होतात. आपले युट्यूबचे व्हिडिओ पाहून तालुक्यातून, जिल्ह्यातून, मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या बाहेरून अनेकांचे फोन कॉल्स येतात आणि कायदेशीर सल्ला मागतात. त्यांच्यासाठी मी पाचशे रुपये फोन पे स्क्रीनवर दिसत असलेल्या फोनवर पाठवायला लावतो आणि त्यांचा त्याचा स्क्रीनशॉट काढायला पाठवायला लावतो आणि नंतर कायदेशीर सल्ला देतो. हे पक्षकार स्वतःहून कन्सल्टेशनची फीस पाठवतात आणि काही लोक केस दाखल पासून ते शेवटपर्यंत केसचा प्रवास विचारतात. मध्येच प्रश्न विचारतात की माझ्या केसमध्ये जर असं झालं तर काय करायचं, जर तसं झालं तर काय करायचं, अमुक झालं तर काय होईल, तमुक झालं तर काय होईल, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं कॉन्फिडंटली द्यावी लागतात. जर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांचे समाधान केले, तुम्ही ते मॅटर चालवले असल्यामुळे किंवा तुम्ही अनुभवी असल्यामुळे, इतक्या वर्षाचा प्रॅक्टिसचा अनुभव असल्यामुळे तुमच्यावर विश्वास ठेवून पक्षकार मंडळी ती केस तुमच्याकडे देतात. असं अनेक वेळा घडतं. वकिलांनी जर पक्षकारांची ट्रान्सपरन्सी ठेवली, तशी सवय लावली की वकील साहेब अगोदर फीस घेतात आणि मग चांगलं काम करतात किंवा आपल्या बाजूने निकाल देतात असे त्यांना जर समजलं तर मग पक्षकार तुमची फीस जी तुम्ही चार्ज करणार आहेत, जी ठरलेली आहे ती फीस तुम्हाला अगोदर देतात. ड्राफ्टिंगचे पैसे किती लागतील, कोर्ट फीस किती लागेल हे अगोदर ठरवून घेणे आवश्यक आहे. अगोदर जर तुम्ही फीस तुमच्या क्लायंटला कमी सांगितली आणि नंतर जर समजा फीस वाढवली तर पक्षकार नंतर वाढीव फीस देणार नाही. त्याच्यामुळे केस किती वर्ष चालणार आहे, समजा जर प्रकरण कंटेस्टेड डायव्होर्सचे आहे, नवरा बायकोच्या भांडणाचे डायव्होर्सचं प्रकरण आहे, तर ते सात ते आठ वर्ष आरामशीर सहजपणे चालते. मग अशा मॅटरमध्ये दर वर्षाला किती फीज चार्ज करायची हे अगोदर क्लिअर करणं गरजेचं आहे. दोघा पती पत्नीच्या संमतीने म्हणजे कन्सेंटनं जर डायव्होर्स जर असेल तर पाच ते सहा महिने किंवा आठ ते दहा महिन्यामध्ये त्या प्रकरणाचा निकाल लागतो आणि संमतीने घटस्फोट मिळतो. या हिशोबाने फीस ठरवून घ्या. थोडंसं विषयांतर झालं होतं. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की एका क्लायंटने माझ्या वकील बंधूची नांदेड ते मुंबईवरून चकरा मारून देखील फीस दिली नव्हती. साधारणतः वकील साहेबांची दोन लाखापर्यंत फीस क्लायंटकडे उर्वरित रिमेनिंग बाकी होती. त्याच्या विरोधात त्यांनी फीस वसुलीचा दावा कोर्टात दाखल केला होता. कोर्टाने त्या प्रकरणात दखल घेतली आणि हे प्रकरण तडजोडीकरिता मीडिएशनला पाठवले. माननीय जज साहेबांनी पक्षकाराला समजून सांगितलं आणि वकील साहेबाचे सुद्धा म्हणणं ऐकून घेतलं आणि बाकी असलेली वकील साहेबांची रक्कम पक्षकाराला द्यायला भाग पाडले. त्याच्यामुळे पक्षकाराला कन्फर्म करायला लागतं की फायलिंगला इतकी रक्कम लागेल, नोटीसच्या वेळी इतकी रक्कम द्यावी लागेल, प्रकरण चालवण्याचे इतके पैसे लागतील किंवा एकदम अर्ध्यापेक्षा जास्त प्रकरण चालवण्याची फीस, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त एकदमच अगोदरच फीस जर काढून क्लायंटकडून घेतली तर नंतर पक्षकार ठरलेल्या वेळात टप्प्याटप्प्याने पैसे देऊ शकतो. आता वकिली प्रोफेशन मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे समाजसेवेचे आहे, त्याच्यामुळे कधी कधी कमी फीसमध्ये पण काम करावे लागतं, कधी कधी लवकर निकाल लागतो आणि मग जी फीस आहे ती तशीच तुमच्या पक्षकाराकडे उर्वरित बाकी राहते. तर जर ती कमी फीस असेल तर ती सोडूनही द्यावी लागते. एखाद्या वेळी एखादा अपंग आहे, निराधार व्यक्ती आहे, महिला पक्षकार आहे, अशा क्लायंटला जास्त चार्जही करू नये. कारण माझा पूर्ण कर्मावर विश्वास आहे की जे आपण पेरतो तेच उगवते. त्याच्यामुळे चांगलं पेरा, चांगलं उगवते. एक केस चांगली चालवली ना तो गरीब क्लायंट दहा केसेस तुम्हाला पाठवतो, कारण वकिलाला जाहिरात करता येत नाही. पण प्रामाणिकपणाने केलेलं काम आहे ना, त्या प्रामाणिकपणाने केलेल्या कामाचे फळ हे दहा पटीने तुम्हाला वापस मिळतं. हे तितकंच खरं आहे. इथं मला दोन उदाहरणं आवर्जून सांगावीशी वाटतात. दोन्हीही घडलेल्या घटना ह्या नवरा बायकोच्या वादाच्या आहेत. बघा, त्याच्यापैकी एक दोन हजार पंधराला नवरा बायकोच्या वादाचे मॅटर होतं. आता नवरा बायकोच्या भांडणात नेमकं होतं काय, तर एक तर पत्नीने पतीकडे नांदायला जाणे किंवा पत्नीने पतीकडे नांदायला न जाता फारकत घेणे.
हे सर्वांना माहित आहे की केस हारणार आहे किंवा जिंकणार आहे. आता दोन हजार पंधरा पासून चाललेलं मॅटर, त्या मॅटरचा निकाल दोन हजार पंचवीस ला लागला, तेही शेवट तडजोडी अंती आणि घटस्फोटाच्या फारकतीने झाला. तब्बल दहा वर्षाच्या नंतर हे मॅटर संपले. काही काही मॅटर पोटगी, मेंटेनन्स, खावटी, हिस्सा, थकलेल्या पोटगीची वसुली याच्यासाठी वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष पती पत्नीच्या वादाची प्रकरणं चालतात. पण ह्या केसमध्ये सुदैवाने दहा वर्षामध्ये का होईना पण तडजोडी अंती ते घटस्फोट होऊन प्रकरण निकाली लागले होते. आता दुसरं एक मॅटर माझ्याकडे होते, मी ते स्वतः लक्ष घालून चालवले होते, ज्याच्यामध्ये डायव्होर्स, मेंटेनन्स, डोमेस्टिक व्हायलन्स, चारशे अठ्ठ्याण्णव वेगवेगळ्या केसेस न्यायालयात दाखल. त्याच्यामध्ये माननीय न्यायालयात कॉन्सिलिएशनला दोन्ही पार्टीला रेफर केलं होतं. दोन्ही पार्टीला समजावून सांगितलं. केवळ आठ महिने आणि दहा दिवसामध्ये ह्या केसचा निकाल लागला. जन्माला आलेली अपत्य मुलगी आपल्या नवऱ्याला देऊन घटस्फोट झाला होता व त्या नवरी मुलीने लगेच दुसरं लग्नही केलं होतं. त्यात वेळ, पैसा आणि श्रम वाचला होता. पण याउलट अगोदरच्या मॅटरमध्ये दहा वर्ष वेळ, श्रम व पैसा वाया गेला, ही गोष्ट पक्षकाराच्या लक्षात येत नव्हती. पण दोन्ही वकिलांच्या मध्यस्थीने, पक्षकारांनी समजून घेण्याच्या क्षमतेमुळे हे शक्य होतं. अशी प्रकरणं तडजोडी अंती वर्ष सहा महिन्यामध्ये संपविल्यास वकिलांना देखील योग्य ती फीस मिळून जाते आणि वकिलाला दुसऱ्या मॅटरमध्ये वेळ देण्यासाठी संधी प्राप्त होते. मॅटर लवकरात लवकर तडजोडीमध्ये मिटवणे याच्यासाठी वकिलांचा फार मोठा रोल असतो. मेडिएशनला पाठवण्यासाठी दोन्हीही पक्षकाराला दोन्ही वकिलांनी तयार करणे गरजेचं असतं. आता आहे ना, कोणत्याच पक्षकाराला असं वाटत नसतं की वर्षानुवर्ष केस चालवत राहावी आणि वर्षानुवर्ष कोर्टामध्ये तारखेच्या खेट्या माराव्या. पण आता हे समजून देणं आणि समजावून सांगण्याचा कस वकिलाकडे असणं आवश्यक आहे. दहा वर्षानंतर प्रकरण निकाली लागल्यानंतर पक्षकाराच्या नंतर लक्षात येतं की बाबा सेटलमेंट अगोदर केली असती तर बरं झालं असतं. आपण उगीच आयुष्यातला अमूल्य वेळ, आपलं अमूल्य वय फुक्कट वाया घालवलं. पण आता असा विचार करून काहीच उपयोग नसतो, कारण आता वय निघून गेलेलं असतं. आता मेडिएशन मध्ये जर नवरा बायकोच्या वादाचे प्रकरण तडजोडीत निघालं तर वकिलांना फीस भेटणार नाही अशी शंका वकिलांना वाटते. पण तसं नाही, तुम्ही तुमची पूर्ण फीस पक्षकाराकडून घ्या, तशा अटी शर्ती कंडिशन ठरवून घ्या आणि मगच निकाल तातडीने लावा. सगळेच पक्षकार फीस डुबवतात असं पण नाही, काही पक्षकार चांगले पण आहेत, त्यांचा निकाल लागल्यानंतर ठरलेल्या रकमेपेक्षा जास्त फीस सुद्धा तुम्हाला देतात. पण काही जण फीस देत नाही, हेही तितकंच खरं आहे. आता परत उर्वरित रिमेनिंग फीसचा विषय पक्षकाराचा चीप असेल, साक्षीदाराचा तपास असेल, आर्ग्युमेंट असेल, कागदपत्र काही मदत असतील, अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुम्ही पैसे तुमचे काढून घेणं गरजेचं आहे. असे पक्षकारांना समजून सांगणं गरजेचं आहे आणि तुमची ठरलेली फीज तसं सांगून काढून घ्या. पक्षकार टप्प्याटप्प्याने फीस जमा करतात. आताचे पक्षकार हे कॅश पेमेंट करत नाही, ऑनलाईन फोन पे करतात किंवा गुगल पे करतात किंवा अजून कोणत्या तरी पद्धतीने करतात आणि ते पैसे पाठवतात. काही जण तर फीस देताना पावती पण मागतात. आपण पावती देत नसतो, पण माझं मत असं आहे की पावती पण द्यायला काही हरकत नाही. पावती देण्यामुळे विश्वासात पक्षकाराचा भर पडते. आता हे सगळं करूनही जर तुमची फीस मिळत नसेल तर तर त्यांना सांगा की मला नाईलाजाने तुमच्या विरोधात लिगल ऍक्शन घ्यावी लागेल. तुम्ही काम केले, त्यांना न्याय मिळवून दिलाय आणि तो न्याय त्यांच्या हिताचा आहे, तरीही फीस देत नाहीत, अशा पक्षकाराला एक कायदेशीर नोटीस द्या आणि वसुलीचा दावा कोर्टात दाखल करा. न्यायालय पण अशा परिस्थितीत तुमची दखल घेऊन न्याय देत असते आणि तुमची जी फीज आहे ती मिळवून देण्यासाठी मेडिएशनला पाठवले जाते आणि मग नंतर तुमची फीज पक्षकाराकडून मिळते. रिकव्हरीचा दावा म्हणजे काय असतो हे माझ्या सर्व वकील बांधवांना त्याची प्रक्रिया, प्रोसेस आणि होणाऱ्या परिणामाची परिपूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळे बाकी जास्तीचे सांगायची आवश्यकता नाही. तर हा व्हिडिओ वकिलांची फीस बुडवणाऱ्या पक्षकाराकडून कशी मिळवावी ह्याबाबतचा व्हिडिओ होता, तो आता आपण ऐकला. त्याच्यासाठी एक लाईक तर बनतोच ना. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.